हॅलो, हा बोला सुशीलाबाई, बोला, कशा काय आहे? मी चांगली आहे बा शांताबाई, तुम्ही कशा आहे? तुमची तब्येत पाणी? तर गौरीले फोन केला होता मी, आता गौरीचं काय काय झालं तिले, खात पेत नाही का ते? हं? ते तेच म्हटलं बापा मी तिले, तुझ्या घरी तर लय राहते हो म्हटलं, खाणं पिवाचं पडलेलं, खात जाय म्हटलं चांगली, एक काम कमी कर म्हटलं, पण खाय पे म्हटलं, स्वतःचा काळजी घे म्हटलं स्वतःची, असं म्हणलं बापा मी. काय तर खातो आई म्हणे, तरी काय माहित म्हणे काहून असं झालं म्हणे, अशी म्हणायला लागली. हम्म खाते आता सुशीलाबाई, व्हायचं राहिलं तर होऊनच जाते, किती काळजी घेतली तरी खाते, नाही तर काय तर खाते, सरच खाते ते, जे आणतो ते सरच खाते. पण आता काय माहित तिच्या अंगात काहून ते हिमोग्लोबिन कम झालं. तर आता केली टेस्टिंग, आता आता जाते अजून, आता चार पाच दिवसाची सलाईन सांगितली, तर आता जाते अजून, आता दोघही जण जाते, अजून सलाईन लावतील, अजून रिपोर्ट मध्ये काय आलं काय नाही तर ते समजून जाईल. हो ते तर आहे म्हणा, हट्ट्या खट्ट्या माणसाला होऊन जाते, व्हायचं राहिलं तर किती खाल्लं पेल्लं तरी. पहा मग काळजी घ्या, मग द्या तिला सलाईन गिलाईन. आणि काय म्हणते आता जाते न ते, तर येता येता ते काय फ्रूट आपलं बीट राहते ना, बीट बीट अनार आपलं सफरचंद हे ते घेवाले लावता तिले, हे खावाले द्या बरं तिले रोज रोज बीट, जेवणामध्ये रोज बीट द्या, अनार द्या, एक सफरचंद द्या, म्हणजे फळं म्हणजे सगळेच पालेभाज्या फळं सगळेच तिले खावाले द्या. आता बीट बीट आवर्जून द्या, बीट टमाटर. हो आता सांगा लागन, आता जातीन तर आता बीट आणजो म्हणा लागन, बीट टमाटे, टमाटे तर राहते पडले, खावा नाही ती ना. हा टमाटे आता म्हणा लागन तिले, खात जाय म्हणा लागन टमाटर, आणि बीट गीट आणायला लावतो आता. तसे काजू बदाम तर पडलेच राहते, काजू बदाम तर खातच राहते, बीट गीट नाही खात बापा. तेच तर शांताबाई, आपण लोक हे बीट राहिलं, हे आपलं ड्रॅगन फ्रूट, आपलं काय म्हणते त्याला अजून काय होते, आंबट आंबट लागते, काय म्हणते किवी, किवी, हे सगळे फळं आपण खातच नाही, क्वचितच खातो. हं? हे सगळे खाल्लं पाहिजे. आता द्या तिले तुम्ही, हं? हे ते सगळं द्या तिले. बरं बरं सुशीलाबाई, बरं आता जाते ते, आता मी जाताना सांगतो आता तिले घेऊन ये म्हणून देतो, आता सांगतो, आता दवाई बी चालू ठेवतो आणि हे सगळं खावाले बी लावतो हे फळं. हो ठीक आहे मग शांताबाई. कुठं गेले भाऊ? भाऊ कुठं गेले? वावरात गेले असतील. हो ते गेले भाऊ, वावरात गेले ते. गौरीचे बाबा हे कुठं गेले? हे वावरात गेले असतील. <laughs> नाही हे आपले माणसं वावरातच पळतात नाही सुशीलाबाई. <laughs> हा, काय तर आता लहानपणाचे आता वावरच करून आहे, शेतीच करून आहे, तर ते उठले का मैचे बी उठले का तुमचे भाऊ? चहा पेले, नाश्ता केला का चाललं म्हणते मी शेतात, आणि चालले जाते ते. मग मी इकडे अं, टिफिन बांधून मी इकडे मा बँकेत चालली जातो बा, काय तर. हो मी मी मा वावरात चालली जातो बा, मग मी जातो, मग त्याच्या मागं ते गेले का मग मी जातो, मग मग मी डब्बा घेऊन जातो, मग दुपारचा ते चहा नाश्ता घेऊन चालले जाते, मी डब्बा घेऊन जातो. मग तुम्ही बँकेत जाता आणि मी ह्या इकडल्या बँकेत जातो मग मा वावरात. <laughs> तेच माय बँक. <laughs> हो चला मग बा शांताबाई, घ्या काळजी घ्या गौरीची. आता मी पाहिन, मी आता रविवारी येईन भेटाले. हो हो ठीक आहे.
आई मी काय म्हणतो?
मन बापा मन, बोल बोल, काय म्हणतो तर बोल.
आई आजही सलाईन लावा लागते, दोन सलाईन लावा लागते, तो दीड दीड घंटा दीड घंटा तीन घंटे लागते. तर आई मी असं म्हणतो का आजही मी हिच्या संग सलाईन लावायला जाईन तर आजही मला ट्रॅक्टरवर जावायला नाही भेटणार. तर आई तू जाय ना आज हिच्या संग सलाईन लावायला, तू जाय ना, मी ट्रॅक्टरवर जातो. काल गेलो नाही तर विजय भाऊ आणि रमेश लय रागावले मावर.
काऊन रागावले ते तुझ्यावर? विजय काऊन रागावला तुझ्यावर? तू सांगितलं नाही म्हणून रागावला तो. जर तुला सांगून दिलं असतं तर कायले रागावले असते ते?
आई तसं नाही, विजय भाऊची गोष्ट नाही हा, पण हे रमेश मी सुट्टी मारलो तर तो रागावते, तो सुट्टी मारलो तर त्याच्या पोटात येते. तर म्हणून म्हणतो आई आता तू आज चालली जा तू गौरी संग आणि दे तिले सलाईन, काय म्हणते दीड घंटा लागते आणि येऊन जा मग, मी माझ्या ट्रॅक्टरवर जातो. हं? सलाईन लावणे दवाखान्यात जाणं, सलाईन लावणं येणं आहे. आणि रिपोर्ट काय रिपोर्ट
हो मग मला काय माहित रिपोर्ट कुठं येते काय येते, मी कुठं जाईन बापा मग? आजच्या दिवस जाय ना आता तू, रिपोर्टात काय येते काय नाही, काय सांगते काय नाही, तर आजच्या दिवस जाय लागन तर उद्यापासून मी चालली जाईन तिच्या संग मग.
काही एवढं नाही आहे आई रिपोर्टात, रिपोर्टात हेच असन फक्त रक्ताची कमी एवढंच असन, दुसरं काही नाही. आणि असलं बी तर डॉक्टरीनबाई आहे ना, ते देते औषध तिथूनच. आणि जास्त काही सिरियस असलं तर मला फोन लावतो, मी येऊन जाईन मग.
हो तसं होते मग. मेडिकल किती तसं आहे ना बापा, नाही तर इकडे तिकडे जावं लागन का मग? हा, दवाई गी लिहून दिली म्हणजे?
तिथंच आहे आई मेडिकल की तिथंच आहे. तो पाहिला नाही का तो दवाखान्यातून? किती वेळा तर गेली त्या दवाखान्यात हिची. जाऊ दे आता काय सांगू, गौरीला माहिती आहे बरोबर. जाय तू गौरी संग आज जाय तू, मी ट्रॅक्टरवर जातो.
बरं ठीक आहे, जाय तू ट्रॅक्टरवर जाय. मग डब्बा बांधला तसाच जातं काय?
जातो ना, टिफिन घेऊन जातो.
जाय मग टिफिन घेऊन जाय. चल गौरी मग आपण जाऊ मग, आता आराध्यालाही न्यावं लागन. <laughs> तुले नाही लावत हो बाई, तुले नाही लावत. तुझी तब्येत खराब आहे काय? तू तर चांगलीच आहे ना, मी बी चांगलीच आहे. तुले मले नाही लावत, आईलेच लावते फक्त. मग बेबी आजीच्या इथं थांब थांबशील काय? हं? तिथं थांबशील का मग? सांग मग. ते बेबी आत्या, बेबी आत्या नाही आहे बेबी आत्या, तिथं थांबशील, राहशील तिच्याजवळ? मग मी नेतो आईले सुई लावाले, सुई लावून मग घरी येतो. ओ मामा डुबरे मोठी समुद्र आहे हो मामा डुबरे, थांबशील ना मग? मग तिथं आहे ना अं, कल्पना काकी बी आहे तिथं, लहानसा बाबू बी आहे है ना? मग तिथं चॉकलेट बी भेटते. हं? आजी तुला चॉकलेट बी देईन.
हो चल मग गौरी, मी इले नेऊन देतो बेबी बाईच्या घरी आणि तू याचा डब्बा बांधून दे, त्याला जाऊ दे, मग आपण चाललो जाऊ. एक थैली घे तिकून येताना ते बीट आणि तू याईनं सांगितलं, आत्ताच तू यायचा फोन येऊन गेला, तू याईनं सांगितलं बीट, अनार, शेप, किवी आणि ते काय म्हणते कडे ड्रॅगन फ्रूट ते खाऊ घाला म्हणे गौरीले म्हणे तू याई म्हणे, तर ते बी येता येता घेऊन येऊ. हो आई ठीक आहे, तुम्ही नेऊन द्या इले, मी यायचा डब्बा बांधून देतो ना थैली घेतो. चला हो तुमचा टिफिन बांधून देतो.
गौरी तुझ्या आईले एवढी कदर आहे तुही, हा तो तुझ्या आईनं आणून काऊन नाही दिलं मग एवढं सगळं? हं? फळं सगळे आणून काऊन नाही दिले असं म्हणतो मी.
आता लावलं का अजून तुम्ही? करू का फोन? थांबा आईले मा फोन करतो म्हणतो, माय आले तू आणून दे आई म्हणतो. हो
आव या बाळ तोंडे मजा करून राहिलो, चल टिफिन बांधून दे. मजा काही समजत नाही नवीन बायकोले, सायको आईच्या बहीण तो. चल तर टिफिन बांधून दे.
काय कमलेश घाई घाईतच चालला बापा, राहिला असता दोन एक दिवस तर.
काय बाई काय बोलतो तू, आता राहिलो ना मी किती दिवस राहिलो, कायची घाई केली मी, मी शांततेनं राहिलो ना. आता दर्शन घेऊन आलो आपण, रातच्यानं मस्त तुला पाहुणचार केला, अजून काय बाकी राहिलं बाई? झालं आता, आता जातो आम्ही आता.
रोडगे पार्टी करून म्हणो रे कमलेश वावरामंदी, आ आणि तू चालला आता. पाय मी आता सांगतोच म्हणो तर तू तयारीच करून घेतली तुम्ही दोघांना बी का आपण वावरामध्ये जाऊन मस्त रोडगे पार्टी करू म्हटलं, किती मजा येते, केवढी मजा आली असती तू राहिला असता तर.
मग कालच नाही सांगता आलं का तुले? आज वेळेवर सांगून राहिली त्याला रोडगे पार्टीचं, कालच सांगून देती. आज तो नाही गेला असता, नाही केली असती मग त्यांनी तयारी.
अहो आताच माझ्या लक्षात आलं सकाळी सकाळी, मग काल कशी सांगू मी? आता म्हटलं आता अंग पाय धुवून आता सांगतो म्हटलं, करतो म्हटलं बसून गोष्टी म्हटलं, तर येई ना बापा दोघांना तयारीच केली.
थांबून जाय मग कमलेश, आता रोडगे पार्टी करूनच जातो. थांब मग आता जरासा रोडगे पार्टी कमलाच्या इकून माईकडून तुला मस्त एक पार्टी देतो. काय बापू काय तुम्ही पार्टी देता, हड सोडा ते तुमची पार्टी, काही कामाची नाही. हो लग्नात तर एवढे काम केले तर तुम्ही पार्टी नाही दिली ना, आता तुम्ही पार्टी देता. माई बहीण म्हणते रोडगे पार्टी, तर तुम्ही कोणती पार्टी म्हणता आता? मला जे पार्टी पाहिजे ना ते पार्टी तुम्ही देऊच नाही शकत बापू, राहू द्या सोडा जाऊ द्या. बरं आता निघून राहिलो आम्ही, निघतो. अजय तुझं काय प्लॅन आहे मग सांगतो मग कधी येतो तो, तिकडूनच तिकीट काढून देईन मग तुझी. पाहतो ना मामा आता मी कधी येवाचं काय येवाचं तर मग सांगतो तुम्हाला तसं. हो सांग मग तसं कधी येतो तर. मग आपल्याच पाशी राहशील ना, सुनबाईले घेऊन येशील ना मग, सुनबाई आपण सगळे सोबतच राहू ना. हो मामा आता मी आतापर्यंत तुमच्याच पाशी राहिलो, आता मी तुमच्या पाशीच राहीन. घेऊन येईन डॉली, डॉलीला घेऊन येईन ना, आपण सोबतच राहू मग. हो तेच म्हटलो बा. थांबून जाय मग कमलेश, आता काही करू नको, थांब मग आता जरासा एक दिवस. आता उद्या रोडगे पार्टी करू, रोडगे पार्टी करूनच जातो मी, मस्त स्पेशल पार्टी देतो तुले. थांब ना जरासा, काय काही करतो आता. आता तुझी बहीण म्हणते ना रोडगे पार्टी देतो तुले, मी तुले दुसरी पार्टी देतो, थांब जरासा.
कसं मग नाही ना, कसं मग कसं करायचं? तर बापू एवढी घाई करून राहिले तर रोडगे पार्टी म्हणते. खाल्ले का तू कधी रोडगे? बघितले का कधी रोडगे तू? शेतामध्ये मजा येणार आहे, फुल एन्जॉय करणार आहे, फुल एन्जॉय होणार आहे शेतामध्ये रोडगे पार्टी. खाल्ले तू कधी? बघितले कधी रोडगे कसे असतात तर?
बाई मी नाही बघितले कसे असतात रोडगे. आणि रोडगे काय असतात, कशाने बनतात ते, कसे असतात, मी नाही बघितले, मी खाल्ले पण नाही.
थांबून जाऊ मग आता, बाई म्हणते आता रोडगे पार्टी देतो म्हणते आपल्याला, थांबून जाऊ मग आता, तू बी बघून घेशील कसे असतात रोडगे. लागते एवढे रुचकर ना, तू खातच बघशील, खातच राहशील. बोल मग काय करायचं, थांबायचं? हं? शेतामध्ये शेतामध्ये रोडगे पार्टी करायची, थांबायचं का? तुझ्या मनाने बा, तू म्हणशील तसं नाही ना, तू म्हणशील तसं, मी तर तयार आहो थांबायला. तू म्हणशील तसं, तू नाही म्हणशील तर ठीक, हो म्हणशील तर ठीक.
ठीक आहे थांबून जाऊ आता, एका दिवसाने काय आपलं हलकं भारी होणार आहे. ठीक आहे
ठीक आहे मग बापू, आता तुम्हाला लुटतो चांगलं उद्या. हो चला मग आता मला मा मनानं पार्टी देता मले. आता तुम्ही थांबवलं ना, स्पेशल पार्टी म्हटलं ना, आता मग मा मनानं काय जे मी म्हणन ते मी तयार आहो कमलेश, मी तयार आहो. तुझ्या मनानं तू म्हणशील तसा म्हणशील तिथं, ठीक आहे.
अमाय कायची कमजोरी आली बापा तिले.
हम्म होत राहते बेबी बाई, आता नरम गरम नरम गरम चालूच राहते आता, आणि नवव्या महिन्यापर्यंत चालूच राहील तिचं नरम गरम नरम गरम. तर आता मग आरा इले आराध्याले वागवा म्हणतो पहा जरासं, हे येत नाही म्हणते, कशी म्हणते मी येत नाही मला सोय लावून, मला बेबी आजीच्या घरी नेऊन दे अशी म्हणते. तर पहा इले आम्ही सासू सुना जातो, तिले सलाईन लावून घेऊन आणतो.
आ हो दे बापा चांगली औषध दे आणि चांगलं खाऊ घेऊ घाल बापा तिले. हो डिलिव्हरी पर्यंत कडक झाली पाहिजे, कडक राहिली पाहिजे डिलिव्हरीच्या टायमात.
ते बरोबर होते मग बेबी बाई, ते डिलिव्हरीला एक वेळ दवाखान्यात गेले का ते बरोबर होते ते. हो
हो अ ये हो बापा ये आराध्या चल. हो चॉकलेट देईन, बिस्किट देईन, सगळं देईन, चल. आणि बाबू संग खेळ जो बी हं? आणि खिचडी बी खाजो. <laughs> कुठं टांगली व बापा आजी <laughs> शांता.
तशीच बोलते हो बेबी बाई ते, चांगली ले टांगली <laughs> अजून बी स्पष्ट बोलत नाही ते.
आता दोन वर्षाची होईन नाही आता या मे महिन्यात, मे महिन्यात दोन वर्षाची होईन नाही का, तीन वर्षाची होईन व.
तीन तीन वर्षाची होईन आता मे महिन्यात. हो तीन वर्षाची होईन.
हो तर बोलन बोलन आता बोलन चांगली बोलन ते.
कल्पना काय आराम करून राहिली का, काम करून राहिली? प्रज्वलचा आवाज बी नाही, झोपला काय?
ते आहे स्वयंपाक घरात आता आणि तो झोपला.
म्हणूनच म्हणूनच आवाज नाही येऊन राहिला. तो झोपला तोपर्यंत पटपट करून घेतो म्हणत असं नाही.
हो कायले पट पट करते तरी आरामानच करते ते. आणि तो उठला का मग पाहते त्याले, नाही तर मी पाहतो, नाही तर मग मी काम करतो तर ते पाहते त्याले, मी पाहतो तर ते काम करते त्याले, उरकत नाही तिले, थंडे हाताची आहे, पट पट कुठं करते ते.
हा करते ना तरी.
करते ना, कोण नाही म्हटलं, करते करते करते, तेही करते मी करतो, तो याच वाणी तू कशी तूही करतो, गौरी करते, बस तसंच मी करतो तेही करते.
तसंच करायला लागते बेबी बाई, मग काय करता हारून मेरून नाही का. बरं चला मला टाइम होते बापा, तिला दोन सलाईना लावा लागते दोन.
ओय मारी मा, दोन दोन साल्यानं लावा लागते बापा बापा.
हो ना, गयातलीच तेवढी होती ना ते, काम नाही होय तिच्यानं, अशी बसूनच जाय. हा गाडी कमजोर झाली होती ती, म्हणून तिले दोन दोन सलाईना देते आता. आज बरं वाटते म्हणते बापा थोडस, काल सलाईन घेऊन आली तर थोडस बरं लागते म्हणे.
हं, होऊन जाईन होऊन जाईन होऊन जाईन, दवा दवा पाणी खाणं पिणं होऊन जाईन. तिले ते काय म्हणते ते लाल लाल राहते का नाही ते लाल लाल ते चार तिले, त्यानं रगत वाढते म्हणते.
हो ते लाल नाही गुलाबी राहते ती. हो आणा लागन आता, जातो ना आता मी, आणतो ना आता सगळे फळ देतो न दिले.
हो जाय मग.
कमला जराशी अक्कल नाही तुले, अक्कल म्हणून जराशी बी नाही तुले, आ, बिलकुल बुद्धी नाही तुले, बिलकुल बेअक्कल आहे तू. आई काय होय हो तुला अक्कल नाही अक्कल नाही, काय अक्कल नाही? बिना अकलेनच एवढं सगळं करून राहिली का मी? बिना अकलेनच दोन लेकरं पैदा केले मी आणि त्याला शिकवलं, त्याचे लग्न करून दिले, बिना अकलेनच केलं का मी? एवढं मोठं घर मी बिना अकलेनच चालून राहिली का मी? अक्कल नाही अक्कल नाही करत. आई तू आली तेव्हापासून तू मा मांगच भेटली काऊन तर, मा मांगच भेटली काऊन तर, काऊन तर काय माहित काय बोलून राहिली मला, तोंडाले तोंड देऊन राहिली तर मग. हा कालच कम नाही सांगितली मग त्यानं आता तयारी केली आणि त्याची केलेली तयारी मोडली का मग? कालच सांगते ना, कालच सांगते, सकाळीच त्या लक्षात आलं तर सकाळी सुटल्याबरोबर सांगते. हा केलेली तयारी त्याची मोडली तर तोंडाले तोंड देऊन राहिली म्हणतो मी किती सहन करून राहिली, किती सहन करून राहिली आई मी, किती सहन, किती सहन करू मी आता? तो अक्कल नाही अक्कल नाही करतो मला, काय अक्कल नाही मले? तू म्हणशील हा उद्या चालून ते मनीषा ते बाबा म्हणतील ते मला टॉर्चर करतील मग अक्कल अक्कल करून. हा, तू आई असून मला अशी बोलून राहिली, काय अक्कल नाही मले? सांग तू सांग काय अक्कल नाही मले? आता केलेली तयारी त्याची केली ना, गेले तर नाही ना, थांबले ना मग आता ते. हा मी प्रेमापोटीच म्हटलं ना त्याले, प्रेम आहे माझ्या मनात त्याच्याविषयी, मा भावाविषयी, मा वहिनीविषयी, म्हणून मी म्हटलं ना तर रोडगे पार्टी करतो म्हणून नाही राहिलं माझ्या लक्षात. हा ते चटकन तयारी केली, त्यानं बी रात्री सांगलं का मग कमलेशनं सांगलं का रात्री? त्यानं तर सांगायला पाहिजे होतं का बाई मी उद्या जाईन. हा काहून सांगितलं नव्हतं का त्यानं? आता शेगावले जावाच्या पहिलेच तर तो म्हणे शेगावची ट्रिप झाली का मी दुसऱ्या दिवशी चाललो जाईन म्हणे. ते नाही तुला लक्षात राहिलं काय? नाही राहिलं माझ्या लक्षात आई, नाही राहिलं माझ्या लक्षात. मग एवढी बी बुद्धी नाही, बेअक्कल आहे मग काय? हे हे बोलणं झालं का आई तुया? हे बोलणं झालं का? असं कोण बोलते आई पोरीले? असं कोण बोलते?
मी बोलतो ना, मी बोलतो, मला म्हणन दुनिया वाईट, लोक मला वाईट म्हणन, हो पण मला वाटलं म्हणून बोलली, केलेली तयारी पण मोडली त्याची. मग सकाळीच लक्षात आलं, तू सकाळीच म्हणती बर्थडे पार्टी करतो म्हणून. मग मग काय झालं एवढं केलेली तयारी मोडली तर मग काय झालं एवढं? काय खूप बांधलं होतं का घर इथे सिमेंटचं म्या मोडलं तर एवढी बोलून राहिली तू आई? हा
अरे काय झालं? हा बाई कमला काऊन काऊन मग हा काय झालं?
बाबा पहा ना आई बोलतेच बोलते, आली तेव्हापासून कमला हे नाही केली वा, कमला कुठे चालली वा, असं तसं टोकणं टाकणं सुरूच. आता मला काम नाही पडत का बाबा? आता मला मी घरामध्ये करते धारती आहो, करते ते म्हणा मनीषाचे बाबा करते, पण त्याच्या मागं मागं मलाही करायला लागते ना, तर मला काम नाही जावं लागत नाही बायामध्ये बोलायला, त्याला काही सांगायला जावं लागत नाही. हा तर काही मी भूलभाल होतो. आई किती बोलून राहिली मला, आता म्हणते अक्कलच नाही म्हणते तुले, म्हणते बेअक्कल आहे म्हणते तुले, बुद्धीच नाही म्हणते. असं बोलणं परवडते का बाबा आईचं? पहा ना तुम्ही कसे बोलते आई. मग आता आई बोलते, उद्या चालून माय लेकरं मला बोलतील, हा मग मनीषाचे बाबाही बोलतील, म्हणजे सारे बोला मला अक्कल नाही अक्कल नाही अक्कल नाही. हा म्हणजे मी काय जिभेला जीभ लावतो का मी?
बरोबर आहे कमलाची आई, काऊन बोलत राहतो तू? मी ऐकून राहिलो आलो तवाचा, तिच्याच मागं भिडली, पोरीच्याच मागं भिडली. हा कुठं चालली हो, हे करव ते करव. तू काय तिची सासू आहे काय? तिचं घर होईल, तिच्या मतानं सांभाळते ते. तू काऊन ढवळा ढवळ करतो, तू काऊन बोलतो? हं कमलाची आई तुला सांगतो मी, आता बोल नको तू काहीच.
नाही बोलत बापा आता, आता नाही बोलत बापा कमला तुले नाही बोलत मी आता. तुले मायचं बोलणं तुले वाईट वाटलं, नाही बोलत आता मी तुले, काहीच नाही बोलत आता मी तुले. कर नाही नको करू काही कर, आता नाही काही बोलत बापा. माय पोरगी होय तू म्हणून बोलत होती मी, आता नाही बोलत तुले काही. तुले वाईट वाटलं ना माय बोलणं, आता तुले आईचंही बोलणं तुले वाईट वाटलं, आता नाही बोलत बापा मी. जाय आई तशी नाही म्हणत मी तुले, तू मला बोलू नको, बोल तू, पण एकदम अशी उतरून नको बोलू, अक्कल गिक्कल नको काढू माई. अक्कल नाही नाही अक्कल नाही राहिली असती मले तर एवढं सगळं मी सांभाळली असती काय? या मनीषाचे बाबा सांभाळते, पण सगळं सांभाळते, घर तर मीच सांभाळतो ना, मग बेअकली बिना अकलीनच सांभाळतो काय? अशी अशी नको बोलू तू, चांगली बोल, बोल मले, मी नाही म्हणत नको बोलू, बोल मले, पण अशी नको बोलू एकदम. नाही बापा आजकाल कोणालाच बोलणं नाही परवडत, मोठा राग येते. पहिले काय काय बोलून जात होते पण राग नाही, आता मोठा राग येते बापा, नाही बोलत मी तुले. जा पाय आई आता तूच रुसली, आता तू मला अक्कल अक्कल म्हणली म्हणून माझ्या दिमागात सटकलं. हा म्हणून आता जाऊ दे, झालं ते झालं, पण अशी अक्कल गिक्कल नको बोलू, एकाचं पण दुसरं म्हणते मग आई, मग ते आदत होऊन जाते मग ते तशी. हा मग माणसाची इमेजच खराब होऊन जाते, इमेजच तशी होऊन जाते, मग मग सगळेच म्हणायला लागते अक्कल अक्कल नाही अक्कल नाही. आई आता तू रुसू नको आई, पाय तू बाबा पाय समजावा आईले आता.
जाऊ दे ना आता, तू बोलली ते बोलली, आता तू कायले रुसून बसत लेकरावानी? हं
नाही तसाही माया रागच येते बापा सारायले, जाऊ दे. मै सून बी माया राग करते, आता माई पोरगी बी माया राग करायला लागली बापा, जाऊ दे हो तिकडे जाऊ दे. पाय आई तूच बोलली ना, तूच रडायला लागली. हा म्या रडायला पाहिजे होतं तर तूच रडायला लागली. नाही मा रागच करते बापा, सारेच मा राग करते. मला वाटत होतं माई पोरगी काही बी बोललं तर राग नाही करत, पण आता माई पोरगी बी मा राग करायला लागली, जाऊ दे. आई आई मी राग नाही करत तुया, मी नाही राग करत तुया, तू तशी बोलली म्हणून मी बोलली तुले, मग काय याचा अर्थ असा झाला का राग करते म्हणून?
तू एवढं बोलली मले आई, तर मी असं समजू का? मी अशी समजू का मग का तू बी माया राग करतो म्हणून मग तू बोलली अशी मले, तू बी माया राग करत असशील मग. हा आई, तू बी माया राग करत असशील म्हणून तू बोलत राहते मले. मी मी कायले राग करू बाबा तू? हा, पोटच्या पोरीचा पोटच्या लेकराचा कोणी राग करते काय? आणि लेकरू नालायक बी निघालं तरी काय माय राग करते काय? मी कायले तुला राग करू? मी तर तुला अशीच बोलतो बापा, का सुधारली पाहिजे तू म्हणून बोलतो मी, राग नाही करत बापा मी तुला. मग आई मी बी राग नाही करत तुला, तू मी बी तुझे बोलणं सुधारल्यासाठीच बोलली मी. का तू अशी बोल नको मले कल कल सगळेच म्हणते मग, म्हणून म्हणलं मी बी आई मी राग नाही करत आई, आता चुप राह, मी काय राग नाही करत तू तुया. उद्या आता मस्त रोडगे पार्टी करू, मजा करू उद्या, राग नाही करत मी तुया, एवढं लक्षात घे. नाही तर बस मनात ठेवू नको कमला राग करते राग करते, मी नाही राग करत तुया आई. काय काय मॅडम लावा लागते का अजून सलाईन? काय आलं रिपोर्ट मध्ये? हम्म हो मावशी, रिपोर्ट रक्ताची कमी आहे, इन्फेक्शन नाही, ते बरं आहे, इन्फेक्शन नाही, रक्ताची कमी आहे, नऊ पॉईंट आहे फक्त. तर आपल्याला शरीरामध्ये रक्त हवं आपल्याला अकरा पॉईंट किंवा बारा पॉईंट नॉर्मल असतं, आणि यांना फक्त नऊ पॉईंटच आहे, म्हणून त्यांना अशक्तपणा आली आहे, कमजोरीपणा आलेली आहे, आणि रक्त कमी असल्यामुळे हे पूर्ण शरीरात विटामिन्सची कमी झालेली आहे, त्यामुळे त्यांना असं वाटत आहे. तर सलाईन तर लावावी लागणार आहे, किमान चार आठ दिवस तर सलाईन लावावी लागणार आहे पूर्ण लेवलवर येतपर्यंत. बापरे, चार आठ दिवस सलाईन लावा लागणार आहे? मग काही येईन हे अकरा पॉईंट कधी होईल मग रक्त? मग चार आठ दिवस सलाईन लावल्यावर होऊन जाईल काय? हम्म नाही मावशी, नाही नाही, एकदा रक्त कमी झालं ना ते रक्त वाढवायला खूप मेहनत लागते, किमान सहा महिने तरी यांना दवाई घ्यावी लागणार आहे. आणि फळामध्ये ड्रॅगन फ्रूट, किवी, अनार हे सगळं खावा खाऊ घाला त्यांना. सहा महिने सहा महिने सलाईन घ्यावं लागेल का? प्रेग्नेंट आहे ते तुम्हाला तर माहित आहे, मग सहा महिने सलाईन घेईन तर काय बापा? नाही नाही मावशी, सहा महिने आपण सलाईन नाही देऊ, आपण चार पाच दिवस सलाईन देऊ, नंतर आपण औषध सुरू करू, सहा महिन्याचं औषध सुरू करू आपण, आणि एक महिन्यानंतर आपण अजून रिपोर्ट करून बघू, आणि जर रक्ताचे टक्के वाढले की झालं मग समज समजा की आपलं ठीक आहे आता. मग रक्ताचे टक्के वाढले तर मग औषध कमी करून द्यायचं, बंद करून द्यावं का मग? सहा महिने नाही मग एकच महिना करू. हम्म एका महिन्यात अगर कव्हर होऊन गेला तर आपण औषध दवाई औषध बंद करून टाकू, एकाच महिन्याचं ठेवून. ठीक आहे ठीक आहे मॅडम. मग खावा प्यायला कसं द्यावं लागेल आता इले? खाणं पिणं तुम्ही डायटिंग घेतली तर ते तर पागल होऊन जाईल, तुमचं दिमाग पागल होऊन जाणार. तर तुम्ही काही नाही, असं पोटभर जेवण करा, हिरव्या भाज्या वगैरे सगळं कडधान्य सगळं तुम्ही जेवणात घ्या, आणि फळं जास्तीत जास्त खायला द्या, आणि मी औषध देणार ते त्यांना होऊन जाते, ठीक होऊन जाते, घाबरायची गरज नाही, होऊन जाते ठीक.
बरं मॅडम ठीक आहे, द्या मग. आता बी लावा लागते का मग सलाईन? द्या मग, लावून द्या मग. आज बी दोनच लावा लागेल का? काल बी तर दोन लावल्या, मग आज बी दोन, मग आठ दिवस दोन दोन.
नाही नाही, आपण धीरे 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 आपण डोस कमी करू. काल दोन लावल्या, आज दोन लावू, उद्या दोन लावू आणि त्यानंतर धीरे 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 जसं यांना अ, अ, चांगलं लागायला लागलं तसं आपण डोस कमी करून देऊ. मग एकच लावू आणि मग बंद करून टाकू, मग औषध सुरू करू.
बरं ठीक आहे. आज मग आज दोन काय?
हम्म आज दोन.
ठीक आहे मॅडम, मग द्या लावून.